नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण आज सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि सांगलीमधला हा प्रसिद्ध मारुती चौक, गावभाग असं या एरियाचं नाव आहे. सकाळी आपण मिरजमध्ये होतो. मिरजमध्ये आपण बघितलं की काय लोकांची मतं आहेत. आता आपण सांगलीमध्ये जाणून घेणार आहोत. इथं ताजी फुलं दिसत आहेत आणि आता ऊन उतरलेलं आहे. मावशी नमस्कार. मला सांगा, किती किती वर्ष आहे तुम्ही या व्यवसायामध्ये? या फुलांच्या व्यवसाय किती वर्ष झाली? हा, किती वर्ष आहे तुम्ही?
काय सांगायचं,
हा, किती किती वर्षापासून काम करताय?
दहा पंधरा वर्ष झाले.
दहा पंधरा वर्ष झाली. चांगलं मिळतंय का तुम्हाला यातनं काय रोजगार वगैरे?
सासूबाई आधी करत होत्या, आता आम्ही करतोय.
बर, तुम्ही करताय. दहा वर्षामध्ये काय फरक दिसला? आता निवडणूक आलेली आहे, मोदी सरकारची दहा वर्ष होती, तर तुम्हाला काय यो योजनांचा लाभ झालाय का या सरकारच्या? घरकुल योजना असेल, आवास योजना, उज्ज्वला गॅस, लाभार्थी म्हणून काही झालाय का? नाही झाला.
नाही.
ठीक आहे मावशी, काय फार बोलायला उत्सुक नाही, आपण तुम्हाला विचारूयात. तुम्ही सांगलीचे मूळचे?
हो, मी मूळचा सांगलीचा.
मूळचा सांगलीचा. बरं, तुम्ही काय करता?
मी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे.
ओ, प्रोफेसर आहात. बरं, साधारणतः काय वातावरण आहे सांगलीमध्ये, काय काय सांगाल तुम्ही?
हो.
आता इथं विशाल पाटील आहेत, संजय काका पाटील जे आहेत ते तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार का हाही प्रश्न आहे. पण शिवसेनेमध्ये चंद्रहार पाटील यांना दिल्यामुळे थोडीशी नाराजी आहे, विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे. तर काय वाटतंय तुम्हाला मुळात, म्हणजे ह्याच्याबद्दल सांगा आधी, हवा कुणाची वाटते, वारं कुणाचं आहे?
नाही, थोडंसं म्हणजे त्रिशंकू असं वातावरण आहे, कारण की विशाल पाटील यांनी जो अर्ज भरला आणि त्यानंतर ते आता सडनली याच्यामध्ये उतरलेत, तर हे अचानक झालेल्या गोष्टी असल्यामुळं थोडंसं वातावरण हे आता मतांची विभागणी यामध्ये होऊन थोडासा त्याचा परिणाम ह्या तिन्ही गोष्टींवर व्हायची शक्यता आहे.
होऊ शकतो म्हणजे चुरशी जी आहे.
चुरशी जी आहे असं कन्फर्म सांगता येणार नाही, आधीसारखी परिस्थिती नाही, आता तसं काही सांगता येत नाही.
बरं, बरोबर.
कुठल्याही ठिकाणी वारे वाहू शकतात आणि कुठेही ते त्याचं
हां, बरं, मला सांगा, तुम्ही प्रोफेसर आहात दहा वर्ष, तुम्ही कसं बघता भारताच्या विकासाकडं? दहा वर्ष मोदींचे आपल्यासमोर आहेत, त्याच्या आधीची दहा वर्ष मनमोहन सिंग सरकारची पण आपल्यासमोर आहेत. तुम्हाला काय वाटतंय, काय बदल झालाय, नाही झालाय?
विकासाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ग्लोबल लेवलला आपण थोडंसं कमी पडतोय, कारण की काही गोष्टी आहेत, जी ट्वेंटी परिषद वगैरे जरी असल्या तरीसुद्धा ग्लोबल लेवलचा जर आपण विचार केला किंवा काही काही एरियामध्ये आपल्याला थोडंसं महागाई वगैरे या ठिकाणी आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल.
लक्ष द्यावं म्हणजे महागाई, बेरोजगारी ह्याच्याकडं
एस एस्पेशली एसेन्शियल गोष्टींमध्ये थोडासा प्रश्न आहे आणि जो अजूनही सुटलेला नाही आहे.
आहे
मग तो भले को म्हणजे आत्ताच्या दहा वर्षाच्या काळात असू दे किंवा कुठेही असू दे, थोडासा कुठेतरी काही गोष्टी आहे, कारण सर्वच गोष्टी सर्व स्तरावर सर्वांना शक्य नसतात, भले ते कुठलंही सरकार असू दे.
सुटलेलं आहे. बरोबर. तरी पण तुम्ही काय सांगाल मोदींच्या दहा वर्षातल्या कारभाराबद्दल? तुम्हाला काय त्यांचं आवडलं किंवा कुठल्या एरियामध्ये त्यांनी नाही लक्ष दिलं? कारण लोक असं म्हणतात की राम मंदिर बांधलं ठीक आहे, तीनशे सत्तर वगैरे, पण महागाई, बेरोजगारी, शेतीचे प्रश्न ह्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता काही गोष्टी कसं आहेत की कोणत्याच सरकारला सर्वच गोष्टी सगळ्याच प्रकारे सर्व स्तरावरती पूर परिपूर्ण करणं शक्य नसतं, कारण परिपूर्ण असं कोणीच नाही आहे.
नाही,
पण प्रत्येक सरकारने आपल्या कार्यकालामध्ये आपलं काम पू व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे, भले तो काँग्रेसच्या दहा वर्षाचा असेल किंवा बी जे पीच्या दहा वर्षाचा असेल, परंतु उणीवा या अजून राहत आहेत. आत्ता ज्या स्तरावरती ग्लोबल म्हणजे ग्लोबल लेवलला जे देश पुढे जात आहेत त्या लेवलला आपण कमी पडतोय.
आपण नाही, पण मग बदल हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
लेवलला बदल बदल इन the sense कसं आहे की आता नेतृत्वामध्ये बदल अस बदलाची गरज दिसतीच आहे. त्याचप्रमाणे थोडंसं आपल्या लोकल स्तरावरती थोडं मुद्दे कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. महागाईमध्ये पेट्रोल असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, थोडंसं थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
याकडे लक्ष दिलं पाहिजे. फार महत्त्वाचा मुद्दा मांडला यांनी, फार महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की इतर देशांच्या तुलनेमध्ये आपण थोडंसं मागं पडतोय आणि त्यासाठी लक्ष दिलं पाहिजे. आपण आणखीन काही या रस्त्यावरती जे दुकानदार आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना भेटणार आहोत. बघा, इथं सांगलीचे चुरमुरे किंवा भडंग जे आहे ते फेमस आहे. तर आपण यांना विचारूयात की सांगलीचं हे प्रसिद्ध आहे ना भडंग आणि या की जरा काय काय फरक आहे हो इतर ठिकाणी पण चुरमुरे आणि भडंग?
हो, प्रसिद्ध आहे. स्वतः पाहिला. इतर ठिकाणी हे कसं हँडमेड केलेले असतात भडंग आणि स्वतः रोजच्या रोज केल्यामुळे फ्रेश आणि चिरमुरे पण सगळ्यात चांगले वापरले जातात, त्यामुळे सगळ्यात क्वालिटी आपला फरसाणा.
बरोबर, म्हणजे हे जे गोरे बंधू भडंगला वगैरे हेच वापरलं जातात का?
हे जे चिरमुरे एकच वापरले जातात, सगळ्यात स्टँडर्ड चिरमुरे वापरला जातो.
बरोबर, प्रसिद्ध आहे. पण मला सांगा, आता निवडणुकीची हवा आहे, तर तुमच्या समोर आला असेल आता संजय काका पाटील तिसऱ्यांदा उभारतायत आणि आले का मतं मागायला वगैरे, विशाल पाटील, चंद्रहार पाटील, कुठं वारं वाहतंय सांगलीच्या निवडणुकीचं?
होय होय, प्रसिद्ध आहे. होय होय, आहे की. भरपूर जण येऊन गेले. आले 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 की. सांगली आता तसं निवडणुकीचं वारही तर मी सांगू शकत नाही कसं आहे, आता सगळ्यांचंच वारं चालू आहे, त्यामुळे मी पण काय बोलू शकत नाही.
बरं आहे, बरोबर. पण तरी पण तुम्हाला काय वाटतंय, गेल्या दहा वर्षामध्ये सांगलीचा विकास झालाय का?
काकांचं का विकास जर झाला असं काय सांगू शकत नाही.
बर,
आता काकांचा वारा जोरादार आहे, जोरदार आहे.
काकांचं वारं जोरदार आहे.
बघूया आता काय तर पुढं
बर, पण मला सांगा की सांगली हे फार मोठं शहर आहे, महत्वाचं शहर आहे, इथं हळदीचा व्यापार वगैरे आहे, तर इथं योजना पोचल्यात का नरेंद्र मोदींच्या?
आहे की. होय होय हो हो. योजना अजून तर काय गरिबांनाच योजना काहीच पोचल्या नाहीत अजून, नाही पोचल्या.
नाही पोचल्या योजना. बरं, आणि महागाईबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
महागाई तर भरपूर वाढलेली आहे. महागाई जरा काय काय तर झालं पाहिजे महागाईचं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की गॅस, पेट्रोल, डिझेल वगैरे याच्या कमी झाल्या पाहिजेत.
हो हो, हे कमी झालं पाहिजे जरा. होय, त्याचा
बरं, आणि बेरोजगारी, बेरोजगारीचा मुद्दा पण आहे, म्हणजे रोजगार
बेरोजगारी मुद्दा मुद्दा आता काय म्हणजे एवढा काय माहित नाही मला, बघूया की परत.
एवढा का बरं, बाकीचं तुम्ही खुश आहात पण एकूण?
हं. बाकीचं खुश आहे.
बरं, आपण काकांना विचारूयात, तुम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्हाला काय वाटतंय सांगलीचे नागरिक म्हणून खरोखर विकास होतोय का भारताचा मोदींच्या नेतृत्वाखाली?
काकांना विचारावं.
कारण लोक म्हणतात की भारताचा डंका जगभर आहे, रस्ते व्हायला लागलेले आहेत, उड्डाणपूल व्हायला लागलेले आहेत किंवा राम मंदिर बांधलं वगैरे, पण काही लोक असं म्हणतात की नाही, महागाई, बेरोजगारी, शेतीचे प्रश्न सुटलेले नाहीत. तुमचं काय म्हणणं आहे?
शेतीचे प्रश्न सुटलेले नाहीत. जसं एम आर पी मेडिकलला आहे तसं शेतीच्या खताला का नाही?
हां, का नाही
किंवा खताच्या औषधाला म्हणजे शेतीच्या औषधाला एम आर पी का नाही?
का नाही का नाही
कोण पाचशेला देतो, कोण चारशेला देतो, कोण सहाशे देतो. खेडेगावात हे फसवणूक होते.
फसवणूक होते.
हां,
आणि शेतकऱ्यांना काय मिळतंय का? कारण मोदी सरकार म्हणते की आम्ही सन्मान योजना सुरू केलेली आहे.
शेतकऱ्यांना मिळते तीन चार टक्के शेतकऱ्यांना मिळते, म्हणजे शेतकरी शंभर टक्के समाधानी नाही.
नाही, समाधानी नाही. बरं, मग तुम्हाला काय वाटतं, पण ही निवडणूक जी आहे ती मोदी विरुद्ध राहुल आहे का संजय पाटील विरुद्ध विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील अशी आहे? कुठले मुद्दे महत्वाचे ठरणार आहेत सांगलीच्या दृष्टीनं, इथले का ह्याचे?
सांग सांगलीच्या दृष्टीनं शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे, सगळ्यांचेच प्रश्न. महागाई महत्त्वाचं आहे.
महागाई महत्वाचा मुद्दा.
महागाई महागाई सर्वांच्यासाठीच त्रासदायक आहे.
हां, बरं, त्रासदायक, बरोबर आहे.
दुकानदारांना सुद्धा त्रासदायक आहे ते.
हो, त्यांनी पण सांगितलं की महागाई किती वाढली वगैरे.
हां हां,
तुम्ही काय बोलणार एक हे म्हणून, तुम्हाला वाटतं गृहिणी म्हणून सांगा ना, किंवा काय विक्रेते म्हणून.
बोला की.
बरं ठीक आहे, पण आपण तुम्ही ऐकताय चर्चा, आम्ही पुण्यावरून आलो खास बोलभिडूची. सांगलीला अख्ख्या देशाचं लक्ष लागलं होतं सांगलीत काय होणार म्हणून, कारण सांगलीवरनं तुटती का काय महाविकास आघाडी उद्धव ठाकरे आणि असं वाटत होतं, कारण vishwajeet kadam नाराज होते सुरुवात टप्प्याला, चंद्रहार पाटलांना तिकीट दिल्यामुळं, विशाल पाटील वसंतदादांचे तुमचे नातू त्यांना तिकीट मिळालं नव्हतं. पण आता काय वाटतंय, आता साधारणतः हां बदल व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बदल जरा व्हायला पाहिजे. बदल हा व्हायला पाहिजे. हो.
बरं, कशामुळं, म्हणजे दहा वर्ष झाले म्हणून का काय
नाही, जरा लोकांचं जरासं वेगळं वाटावं असं हा उद्देश असतो, बाकी काय नाही.
देश आहे, बरोबर आहे. पण काय वाटतंय तुम्हाला, दहा वर्ष मनमोहन सिंग सरकारची पण तुम्ही बघितली, दहा वर्ष मोदी सरकारची पण बघितली, तर काय म्हणाल म्हणजे कारभाराबद्दल?
बघितली साहेब, प- माझा उद्देश काय, फक्त बाबा एखादं चांगलं काहीतरी बाबा कामं घडावं, महागाई जरासं कमी यावी एवढाच हेतू आहे.
महागाई महागाईची झळ हे आहे म्हणजे कशामुळे, म्हणजे पेट्रोल डिझेल वगैरे गॅस हेच म्हणजे सामान्य माणूस म्हणून तुम्हाला असं वाटतं की बदल व्हायला पाहिजे.
हो, लय आहे. पेट्रोल डिझेल गॅस हेच की हो, बाकी काय नाही विषय. हां,
बरं, पण बाकीच्या कामांबद्दल काय म्हणाल मोदींच्या?
हे कामं चांगली आहेत, त्याच्याबद्दल काय आम्ही आम्ही कुणाचं ऑब्जेक्शन काय नाही आहे.
तुमचं काय म्हणणं नाही, बरोबर. तुम तुम्हाला म्हण तुमचं म्हणणं आहे की चांगलं काम करतं पण ह्याच्याकडे लक्ष द्या, सामान्य माणसाचे जे मुद्दे आहेत त्याकडे लक्ष द्या, बरोबर आहे.
हां हां.
बघा, हा मुद्दा सातत्यानं आपल्याला बघायला मिळतोय की नरेंद्र मोदींच्या कारभारावरती बाकीच्या लोक खुश आहेत, परंतु ते पुरेसं नाही. सातत्यानं लोक सांगतायत की महागाई, बेरोजगारी, शेतीचे प्रश्न ह्यांच्याकडे लक्ष द्या. आंब्याचा मौसम आहे, आंबे आलेले आहेत. कुठला आंबा आहे आपण आधी विचारूया. हा कुठला आंबा आहे? हा काय
राघू राघू तोतापुरी.
तोतापुरी राघू. हा खरं उशीर आहे, तो फार लवकर आलाय याच्यामध्ये. बरं ठीक आहे, आपण काही महिला आहेत त्यांना विचारूयात. महागाईचा मुद्दा आहे का या निवडणुकीमध्ये? आता निवडणूक आलेली आहे, दहा मतं मागायला येतील लोक, तर तुम्हाला वाटतंय का की महागाई कमी व्हायला पाहिजे किंवा कमी झाली आहे, गॅस असेल हे असेल कमी व्हायला पाहिजे?
कमी व्हायला पाहिजे. हो.
नाही आहे ना महागा, म्हणजे महागाई जास्त आहे.
हम्म.
बरं, आणि मोदी सरकारबद्दल तुम्हाला काय वाटतंय? दहा वर्ष आता मोदींची झालेले आहेत, त्यांना परत एकदा संधी देणार का भारत लोक? हां, मिळेल मिळेल असं वाटतंय.
हो, मिळेल की. हम्म.
ठीक आहे, त्यांना काय फार बोलायची त्यांची इच्छा दिसत नाही. या की इकडे जरा. ओ दादा, ठीक आहे, त्यांनाही पण काय फार दिसत नाही बोलायची. आपण दुकानात येऊया तिकडं. नमस्ते, आम्ही पुण्यावरून आलो खास सांगलीला, आणि सांगलीमध्ये अ, त्रिकोणी लढत दिसते आत्ता तरी, म्हणजे अ, विशाल पाटील, संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील. अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलं होतं की या हे- कारण उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये काय बेबनाव होतोय का काय, पण आता साधारणतः निव- आम- उमेदवार फिक्स झालेले आहेत. कुणाची हवा आहे असं वाटतंय तुम्हाला इथं?
संजय पाटील.
संजय पाटील. पण तिसऱ्यांदा आता ते हॅट्रिक करण्याची शक्यता आहे, पण त्यांनी काम केले दहा वर्ष, तुम्हाला वाटतंय त्यांचा अ, खासदार म्हणून?
हो, ते- पण सांगली शहरामध्ये नाही केलं तर पण त्यांनी खेडेगावात त्यांनी केलेलं आहे त्यांनी के- केले इतर भाग
खेडेगावात त्यांनी केलेलं आहे, म्हणजे जो अ, इतर भाग आहे ते. बरं, पण मग ही निवडणूक तुम्ही मोदींकडं अ, बघून देणार का संजय पाटलांकडे बघून? कारण मोदी विरुद्ध राहुल अशी पण रंगवली जाते. दोन मिनिट थांबा गेलं.
मोदीकडं हां मोदीकडे बघून देणार आम्ही, मोदीकडे बघून देणार आम्ही.
मोदींकडे बघून देणार.
हो.
बरं, ओके, बरं. मोदींचं तुम्हाला काय आवडलं? संजय काकांचं तुम्ही सांगितलं की खेडेगावात काम केलेलं आहे, पण मोदींनी देश स्तरावरती काय काम केले, कुठलं आवडलं तुम्हाला असं वाटतं त्यांचं काम?
मोदींनी आम्हाला व्यवहाराकरता हे केलं, मोठं टॅक्स आम्हाला हे केलं.
म्हणजे जी एस टी वगैरे तुमच्या काय तक्रार नाही,
नाही नाही, जी एस टीची तक्रार नाही. जी एस टी वाढवली.
Is of business वगैरे आहे असं तुम्हाला वाटतं?
हो हो, असतो असतो, जी एस टी वाढवली.
बरं, महागाईचं वगैरे काय म्हणणं आहे तुमचं? ब- बेरोजगारी वगैरे हे प्रश्न आहेत का नाहीत महत्वाचे?
महागाई आहे तशी तशी त्याप्रमाणे. हो हो, त्यामुळं हो, थोडीफार जरा कमी झाली पाहिजे जरा.
पण ती कमी व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो हो हो, गॅ हां.
पण एकूण ओव्हरऑल तुम्ही समाधानी आहात मोदींबद्दल? अं, राहुल गांधी वगैरे त्यांना वाटत नाही तुम्हाला अं, बदल व्हावा किंवा?
मोदीबद्दल समाधानी आहे. राहुल गांधीची अशी काही हे नाही आहे, त्यांची मॅजॉरिटी झाली पाहिजे मेन. हो, मॅजॉरिटी व्हायला पाहिजे त्यांची. हो हो हो, मॅजॉरिटी व्हा असे त्यांच्याकडं नेते कोण नाही आहे त्यांच्याकडं, नाही आहे तो आपलं फार
हां, मेजॉरिटी व्हायला पाहिजे. नेते कोण फारसे नाही त्यांच्याकडं. मोदीजी म्हणतात की घराणेशाही किंवा परिवारवाद आहे, त्यांच्याच घरामध्ये सत्ता आहे, असं वाटतंय का तुम्हाला? की दुसऱ्या दुसऱ्या नेत्यांना संधी दिली पाहिजे गांधी सोडून, असं वाटतंय तुम्हाला?
नाही, गांधी सोडून दुसरा मो आपलं हे पाहिजे, मोदी पाहिजे आपलं.
मोदीच पाहिजे.
हो, मोदी.
त्यांना असं वाटतंय की अं, गांधी हे काय अजून एवढे त्यांना अं, हे वाटत नाही, सक्षम वाटत नाही आहेत. पण आपण आता अं, आणखीन हा जो रस्ता आहे अं, इथं जाऊयात आपण. इथं काही अं, आहेत लोक. नमस्ते, अं, आम्ही पुण्यावरून आलो, प्रत्येक मतदारसंघामध्ये जातोय आणि विचारतोय लोकांना. तुम्ही व्यापारामध्ये आहात, तुम्हाला काय वाटतं, निवडणूक आलेली आहे, तुमच्या अ, समस्या वगैरे प्रश्न कुठले आहेत, काय आहेत, ते योग्यरीतीनं सोडवले जात आहेत का?
समस्या म्हणजे रस रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित होऊ देत.
होऊ दे.
हां, बाकी काय लाईट्स वगैरे सगळ्या व्यवस्थित राहू देत आणि काय.
पण आता ही देशाची निवडणूक आहे, सांगलीमध्ये काय मोठे प्रकल्प वगैरे आले का गेल्या दहा वर्षात संजय काका पाटील वगैरे?
हां. नाही नाही, असं तर काय आलेलं नाही.
नाही नाही. बरं, पण मग
फक्त ते म्हैसाळ योजना तेवढं एकच आलेलं आहे, बाकी तर कोणतं आले.
कुठली म्हैसाळ योजना, म्हणजे ती पाण्याची योजना आलेली आहे, बरोबर.
म्हैसाळ योजना, योजना हां. असा दरवर्षी दोन तीन वर्षात एकदा तर पाण्याचा फटका पुराचा बसतो फटकाच आपल्या सगळ्याच.
पुरामुळे तर चांगले पार
पुरामुळं सांगलीला हे झालेलं आहे. ॲक्च्युली बघा तुम्ही, महामार्ग वगैरे सगळे बाहेरच्या बाहेरच गेले आहेत, सांगलीला आलेलेच नाही आहेत, नाही आले.
पण
हे यातलं म्हणजे कोणता आपल्याला म्हणजे म्हणजे व्यापारी दृष्टिकोनानं फायदा कोणता झालेला नाही आहे.
बरोबर बरोबर. तुमचं जी एस टी बद्दल वगैरे काय मत आहे? व्यवस्थित आहे?
नाही नाही, व्यवस्थित आहे की.
आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काय तुमची तक्रार नाही.
हो हो. नाही नाही नाही.
पण मला सांगा की आता तुम्ही मग मोदींकडे बघून मत देणार का संजय काकांकडे बघून मत देणार? म्हणजे तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला काय डोक्यामध्ये विचार असतो? कुणाला मत देणार हे मी विचारत नाही तुम्हाला, पण विचार काय असतो?
आता काय बघा, सगळ्यांना बघून परखूनच मत द्यायचं ना आपण तरी.
बरं बरं.
हां.
विशाल पाटलांमुळे काय फरक पडेल? विशाल पाटलांना सुरुवातीला तिकीट नाकारलं, मग त्यांनी बंडखोरी केली. चंद्रहार पाटील आहे असं म्हणतात की चंद्रहार पाटलांचं शिवसेनेचं इथं काय फार नाही आहे.
त्यात शक्यतो आपण राजकारणात जास्त नसतोय.
तुम्हाला त्याच्यामध्ये काय हे नाही.
नाही नाही.
बरं, पण मोदींच्या कारभारावर दहा वर्षाच्या तुम्ही समाधानी आहात किंवा नाही?
हो, समाधानी आहे.
काय त्यांनी चांगलं केलं किंवा काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, चांगलं केलं की त्यांनी.
चांगलं केलं त्यांनी तुम्हाला असं वाटतं.
हो हो, चांगलं केलं.
आणि संजय काका पाटलांनी पण केले चांगलं.
हो, केले की.
पण तुमचं म्हणणं आहे की योजना ज्या आहेत त्या जास्त यायला पाहिजेत, म्हणजे पुण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा पुराचा प्रश्न असेल तो सोडवला पाहिजे.
योजना ज्या आहेत त्या जास्त यायला पाहिजेत. पुण्याच्या पाण्याचा प्रश्न असू दे किंवा प्रश्न.
बरोबर आहे. बघा, यांचं असं म्हणणं आहे की बरोबर आहे की आजूबाजूला महामार्ग आहेत, पण सांगली शहरामध्ये मात्र ज्या सुविधा पाहिजेत त्या नाही आहेत. पाण्याचा प्रश्न हा दर दोन तीन वर्षांनी निर्माण होतो आणि शिवाय कधी कधी महापूर आल्यानंतर सांगली जी आहे ती बुडते, हे आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि तरी पण ओव्हरऑल त्यांना असं वाटते की ते खुश आहेत. संजय काका पाटील असतील किंवा मोदी असतील यांच्या कारभारावरती ते खुश आहेत. आपण आणखीन काही लोकांशी बोलूया तिथं बोलूया. नमस्कार. नमस्कार. लोकसभेची निवडणूक आहे सांगलीमध्ये.
मोदी मोदी मोदी.
मोदी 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 तीन वेळा म्हटलं म्हणजे आता हॅट्रिक होणार. मोदी म्हणतात की दोन हजार चौदा एकोणीस चोवीस
हां, मोदी ब्रँडवरच येणार निवडून.
मोदी ब्रँड होणार. एवढं काम चांगलं केलं
हे बघा, का जादू मंतर नाही आहे देशात.
हां नाही आहे बरोबर, पण मोदींची जादू आहे.
हां, ज्याचे मोदीची जादू नाही, माणसाने केलं म्हणून ते जादू करतात.
हां बरं, काय काय आवडलं तुम्हाला एवढं? तुम्ही मोदी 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 सांगा तरी.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठे महत्त्व आहे भारताला.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये महत्त्व आहे बाजाराला याला सगळं इथं पण आहे.
इथं पण आहेत दोन्ही देश सगळ्याकडे आहे.
वा, दोन्ही बरोबर. मग रा
आज सौदी सौदी अरेबिया आपली भारताचे मंदिर बांधायला आहेत.
सौदी अरेबियामध्ये हिंदू मंदिर बांधलं, तुम्ही बातमी बघितलेली आहे बरोबर. पण महागाईबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
महागाई हो होणार आहे, त्याला काय रोखू नाही. दोन तीन चार युद्ध चालू आहेत देशात, जगामध्ये युद्ध चालू आहेत.
हां, जगात युद्ध चालू आहे त्यामुळे महागाई आहे आहे सगळंच वाढतंय बरोबर आहे
महागाई झाली, हे पेट्रोल वाढलं की हा वाढलं हो. बाकीच्या ख गोष्टी तुम्ही पेट्रोल दिलं खा, म्हणजे असं मावा गुटखा बिळा खाताय त्याला खर्च होतोय. मोबाईलला कारण नसताना तुम्ही दोनशे तीनशे ते चारशे रुपये खर्च करा, ह्याला काय आहे?
बरोबर आहे. मग तुम्ही कशाला ओरडता महागाई म्हणून? हे तुम्हाला जर महागाई वाटते तर मग तुम्ही एवढा गुटखा आणि एकच काय खाता?
चैनी वाढल्या लोकांची.
बरं आहे. आजी बहुतेक सहमत आहेत का मला माहीत नाही महागाईबद्दल. आजी प्रामाणिकपणे सांगायचं काय काय म्हणून म्हटलं हो ना, खरं सांगायचं.
फॅमिली आहे, फॅमिली माझी
हे म्हणतात की महागाई नाही, तुम्ही खरं सांगा.
दोघे.
गॅस सिलेंडर वगैरे काय महाग आहे का स्वस्त आहे काय सांगा?
महाग झालेला होता, पण आता कमी आलेला आहे.
आता कमी आलाय बरं. पण तुम्हाला काय वाटतं, ह्यांच्या प्रमाणात वाटतं की मोदींना संधी द्यावी परत एकदा?
मोदींना संधी द्यावी.
बरं, हां
का द्यावी?
की त्यांनी महिलांच्याबद्दल आदर बी ठेवलेला आहे
महिलांच्या तर आदर पण ठेवलेला आहे.
आणि आपल्या देशात सगळं काम बी त्यांनी व्यवस्थित चालू केलेलं आहे.
त्यांनी काम व्यवस्थित केलं.
श्रीराम मंदिर,
राम मंदिर,
राम मंदिराचं एक भव्य काम चांगलं केलेलं आहे त्यांनी.
राम मंदिर.
राम मंदिर महत्वाचा मुद्दा आहे.
हा होय, महत्त्वाचा मुद्दा म्हणण्यापेक्षा हिंदुस्थानचा हे मोदी यायच्या अगोदरपासून राम मंदिर आहे.
ओके, तुम्हाला
आपले आईबापा हे सिद्ध आहे का नाही?
बरं, मोदी आल्यानंतर तुमचं म्हणणं आहे की त्यांनी राम मंदिर उभारलं, तो पण एक महत्वाचा मुद्दा
नाही, त्याच्या नाही, ते अगो त्याच्या अगोदरच आहे
नाही नाही, त्यांची
आहे. अगोदर आहे, बरोबर.
ते.
अगोदरपासून आहे, पण ते
हां,
सार काम
हे झा सार्थक झालं नव्हतं. ते आता त्यांनी आल्यानंतर.
पण मला सांगा, इथले एक उमेदवार वसंतदादा पाटलांचे आहेत, नातू वसंतदादा पाटलांनी पण काम केलंय ना सांगलीमध्ये, त्यांच्या नाताबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे विशाल पाटील?
फाईट होणार आहे, फाईट होणार, फाईट <laughs> फाईट होणार.
हां, फाईट होणार, बरोबर. हां, तेच म्हणायचं. पण तुम्हाला आता विशाल पाटलांवरती अन्याय झाला, त्यांना तिकीट द्यायला पाहिजे काँग्रेस, म्हणजे हे जे काय झालं नाही, दिलं नाही त्यांनी.
दिलं नाही त्याने. हे उद्धव ठाकरे आणि इथले आमचे पालकमंत्री ह्याला हे जबाबदार आहेत.
हां हो हां हां, ह्याला जबाबदार आहेत, त्यांच्या वादामुळे मिळालेलं नाही, नाहीतर मिळालं असतं तर काय फरक पडला असता.
हां हां हे हां मग मग हे होतं, मान होतं ना वसंतदादांना,
हां, मानून मग आता हे तिहेरी ह्याच्यामध्ये फाईट होणार, मग ह्याच्यामध्ये संजय काका लागणार या सगळ्या मतविभागणीमुळं दोन हजारांना का होईना येणार, बरोबर आहे.
फाईट होणार. होय, किती काय नाही, दोन हजार नंतर येणार निवडून.
हे फार महत्त्वाचं बघा, ह्यांना ह्यांना आंतरराष्ट्रीय राजकारणापासून स्थानिक राजकारण सगळ्यामध्ये गती आहे, हे विशेष आहे. ते म्हणतात की वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील यांचा अन्याय झाला आहे आणि इथले पालकमंत्री आणि उद्धव ठाकरे ह्यांच्यामुळं त्यांचं तिकीट जे आहे ते कापलं गेलेलं आहे. इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आपण आणखीन काही नागरिकांना विचारूयात. इथं भरपूर महिला दिसत आहेत, नागरिक दिसत आहेत, आपण त्यांना विचारूयात. मावशी नमस्कार, आम्ही पुण्यावरून आलो. बरं ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला तुम्ही वोटर आहात, मतदान केले ह्याच्या आधी मतदान केले? किती वेळा केले?
दोन वेळा केले.
दोन वेळा केलं. आता तिसऱ्यांदा पण करणार?
हो.
तुम्ही दरवर्षी मतदान करता?
हो.
बरं, मला सांगा की महाराष्ट्रामध्ये भरपूर फोडाफोडी झाली, तुमच्या कानावरती आले असेल, यावेळेस मतदार म्हणून तुम्हाला खरोखर उत्साह आहे का नाही, किंवा हे जे राजकारणाचा विचका झालाय त्याच्यामुळे तुम्हाला राजकारणाचा उभग आलाय का नाही?
आले. आलाय थोडा, पण इथं कसं काम करायला पाहिजे. मतदानाच्या टायमाला सगळेजणी काम करतात.
<laughs> निवडणूक आली कीच फक्त काम करतात आणि मग नंतर पाच वर्ष झोपेल.
फक्त काम करतात. त्याच्या आधी नंतर बघत नाहीत, काही नाहीत, काही नाहीत.
पण मला सांगा, सांगलीचा विकास झालाय, सांगली तुमच्या ह्याच्यामध्ये चांगलं झालं, तुम्ही समाधानी आहात कारभाराबद्दल?
झालाय. आमच्या अ, बऱ्यापैकी आहे. आमच्या एरियात झालेला आहे असा.
तुमच्या एरियामध्ये झालं. पण सांगलीमध्ये अशा मोठ्या योजना किंवा काही प्रकल्प आलेत नाही?
अजून नाही आले.
पण तुमचे संजय काका पाटील जे उमेदवार आहेत, दोन वेळा निवडून आले, तिसऱ्यांदा तुम्ही त्यांना संधी द्याल का? विशाल पाटील आहे, चंद्र, कुणाला मत द्या असं म्हणत नाही मी, पण कसं वाटतं तुम्हाला उमेदवार कुणाची तुम्हाला जाहीरनामे आवडतायत, कुणाची आश्वासनं पटतायत?
नाही, अ, माझ्या ह्याच्यात बघितलं तर संजय काकांनी केलेलं आहे. आमच्या एरियात तर केलेलं आहे काम.
केलेला बरं, नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा संधी मिळेल असं वाटतं तुम्हाला पंतप्रधान म्हणून, का राहुल गांधी आता पाहिजेत, बदल पाहिजे?
हां. नरेंद्र मोदी चालतील मला.
मोदी चालतील तुम्हाला?
चालतील.
मोदींनी काम चांगलं केलं असं तुम्हाला वाटतंय? बरं ठीक आहे.
तुम्ही सांगा, तुम्ही थांबा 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 दोन मिनिट थांबा. नाही कसं आहे, आता ही एक पिढी आहे, दुसरी एक पिढी आहे, तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं?
आमची आमची पिढी काय सांगणार सांगा बघू, तुम्ही सांगा.
नाही आता कसं आहे, बरं आहे प्रत्येकाची वेगळं, पण मला सांगा ना तुम्ही खुश आहात का आता जे काही म्हणजे कारभार मोदींच्या बद्दल खुश आहात?
प्रश्न प्रश्नच नाही. कारभार म्हणजे मोदींच्या बद्दल प्रश्नच नाही, फडणवीसांच्या बद्दल प्रश्नच नाही.
बरं, मग कुणाबद्दल प्रश्न आहे?
प्रश्न म्हणजे आत्ता जे आहेत ते सांगायला पाहिजे.
ठाकरे आणि पवारांबद्दल सहानुभूती नाही?
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे तर दिसतच आहे माणसाला आता काय कसे काम करतायत व्यवस्थित,
बरं, ओके, म्हणजे तुम्ही महा महायुतीच्या कारभारावरती खुश आहात.
प्रश्नच नाही.
बरं, आणि महाविकास आघाडी ठाकरे पवार वगैरे एवढे पक्ष फोडले त्यांचे अजित पवारांनी किंवा एकनाथ शिंदेनी, ठाकरे पवारांबद्दल सहानुभूती नाही?
आता ते शेवटी पॉलिटिक्स आहे, इतकं आपल्याला कळत नाही. जे काही योग्य असेल ते त्यांच्या त्यांच्या डोक्याने नक्कीच योग्य असेल, तेवढं आपण करण्याबद्दल काय हे नाही आहे.
बरोबर, बरं, त्यांना संधी द्या, त्यांना संधी द्या. बरं बरं, तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं?
आणि आम्ही जे मत देणार ते आम्ही मोदींना देणार.
या म्हणतात की हा मोदी, या म्हणतात की मोदींचा कारभार चांगला आहे महाराष्ट्रामध्ये, शिंदे फडणवीसांचा कारभार चांगला आहे, तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे की.
हेच मत आहे तुमचं पण?
होय, बरोबर आहे.
बरं, मग तुम्ही पण असं वाटतं की तुम्हाला हेच सरकार परत येणार तिसऱ्यांदा?
होय होय.
महागाई वगैरे काय जाणवत नाही तुम्हाला, बेरोजगारी? या
<laughs> महागाई महागाई झाली तर चांगलीच आहे की कमी.
या तुम्ही सांगा.
सर्वसामान्यांना तर हे परवडत नाही आहे जास्त करून. आणि एखाद्या मुली एखाद्या मुलीला देण्यासाठी आपण आपला जावई कसा बघतो की शिकलेला पाहिजे, चार चौघात इंग्लिश बोलता आलं पाहिजे, तसा आमचा पं पंतप्रधान आम्हाला तसा पाहिजे. तो चार चौघात इंग्लिश बोललं की आमची इंग्लिश असं नाही पण एक नॉलेज व्यवस्थित हवं आहे त्याला. महागाईवर आमचा फार मोठा मुद्दा आहे, नोकऱ्यावर मुद्दा आहे. आम्ही शिकून सगळं आमचं म्हणजे आम्हाला असं वाटत नाही की आम्ही शिकून बेरोजगार आहोत. त्यामुळे आम्हाला तर आमचा पंतप्रधान शिकलेला, व्यवस्थित, चार चौघात दाखवण्यायोग्य पाहिजे आहे.
बरोबर, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बेरोजगारी हा फार महत्वाचा मुद्दा आहे आणि तो तो महत्वाचा ठरणार आहे.
फार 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 मोठा मुद्दा आहे. हो, फार महत्त्वाचं ठरणार आहे आमच्यासाठी तर.
हो,
आणि प्रत्येक अ, त्यांनी काय केलंय की धर्मांमध्ये जे तेढ निर्माण केले ते आम्हाला नको आहे. आम्ही आमच्या सलोख्यामध्ये सगळेजण चांगले आहोत, सगळे एकमेकांना व्यवस्थित राहतो, पण त्यांनी एक वेगळाच इश्यू करतायत, तसं आम्हाला नको आहे.
फार महत्वाचा मुद्दा मांडता तुम्ही की जात किंवा धर्म याच्यावरती तेढ किंवा प्रचार न करता सगळेजण सलोख्यानं राहतायत, तर तुम्ही रोजगारावरती बोला, तुम्ही नोकऱ्यांवरती बोला, फार महत्वाचा मुद्दा आहे.
हो हो.
तुम्ही मराठी हिंदी काय बोला, कसे तुम्हाला काय वाटतं, आपको क्या लगता है?
हिंदी.
जैसा इन्होंने कहा अभी कि विकास पे बात होनी चाहिए लेकिन जात धर्म पे बात हो रही है, आपको भी ऐसा लगा?
हाँ, ये तो बात गलत है, जात धर्म का ये बात गलत है ना.
विकास पे बात होनी चाहिए.
विकास पे बात होनी चाहिए.
और आपको क्या लगता है कौन से मुद्दे इंपॉर्टेंट है इलेक्शन में? महंगाई है, बेरोजगारी है,
बेरोजगारी भी है, महंगा भी है, ये क्या है सभी.
ओके, तो ये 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 मुद्दे महत्वपूर्ण आहेत.
हाँ.
ओके, आपण अजून काही जणांना विचारूयात.
सही.
तुम्ही मराठी हिंदी? हिंदी हिंदी. तो आप बताइए, जैसा इन्होंने कहा कि रोजगार का मुद्दा होना चाहिए, जो हमारा पंतप्रधान है वो एजुकेटेड होना चाहिए. अ, क्या इसका आप भी इस तरह से सोचते हो?
इस तरह ही हम लोग।
हाँ? आपको भी क्या लगता है कि मुद्दे कौन से हैं इस चुनाव के?
मुद्दे बेरोजगारी का वही होना चाहिए, जात धर्म का कोई मुद्दा नहीं होना चाहिए।
जात धर्म का कोई मुद्दा नहीं है, उसको ज़्यादा महत्व नहीं देना चाहिए.
मैं तो नहीं देना चाहिए.
ओके, लेकिन ऐसा हो रहा है प्रचार जो है वो जात.
हाँ, हो रहा तो गलत ही है, अगर हो रहा तो गलत है.
अ, आपण इथून बाहेर पडूया. फार महत्त्वाचा मुद्दा बघा आलेला आहे की सगळेजण सलोख्याने राहत आहेत. जात धर्म हा जो अ, आहे तो सलोखा आहे, त्याच्यावरती प्रचार करू नका, दुही माजवू नका आणि रोजगारावरती बोला. अ, जे आपले प्रतिनिधी आहेत ते सुशिक्षित पाहिजेत, ते असे अ, फूट निर्माण करणारे नको आहेत. आपण बघितलं सांगलीच्या या मारुती चौकामध्ये काय एकंदरीत लोकांचा मूड आहे, अ, वारं कुठल्या दिशेने वाहतंय. तुम्हाला या प्रतिक्रिया कशा वाटल्या, त्याच्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला तुम्ही जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि आपण अजून आता सांगलीच्या दुसऱ्या भागामध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत कुणाची हवा आहे. तो बघत राहा बोलभिडू, हवा कुणाची.